नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपर मधील एडिटोरियल पेज वर असणाऱ्या अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकले आहेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्यापैकी कमीत कमी पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंट मध्ये लिहायला विसरू नका जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा सराव होईल ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षातही राहतील बरेच जण मी सांगितल्याप्रमाणे कमेंटमध्ये त्यांचे शब्द कळवत नाहीयेत तर तसं करू नका कारण त्यामुळे तुमचेच नुकसान होत आहे आणि त्याचबरोबर आम्ही तुमच्यासाठी कम्युनिटी टॅबमध्ये प्रश्नाच्या स्वरूपामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक दिलेले आहेत त्यामध्ये चार पर्याय दिलेले आहेत त्यापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे आणि ते प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत असे पण केल्याने तुमचे बरेच शब्द पाठवतात आणि तुम्हाला लक्षातही राहतात त्यामुळे ते प्रश्न नक्की सोडवा आणि तुमचा शब्दसंग्रह वाढवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कंटेन्शियस -E i एन u टी contentious कंटेस विवादास्पद आई डबल विषय प्रश्न एनर्जी इम्पोर्ट्स आई एम पीओ आर टी एस energy एनर्जी इम्पोर्ट्स ऊर्जा आयात अनहैपीनेस s पी आई असंतोष कि नाराजी क्लेम सीएलएम क्लेम दावा अशुअर्ड ए डब्ल्यू एस यू म्हणजे आश्वासन दिखेपी स्टेप्री ऑफ एक्सटर्नल म्हणजे परराष्ट्र मंत्रालय कॉन्वर्सेशन सीओ एन पीई आर एस ए टी आईओन म्हणजे संभाषण फॉलोइंग एफओ डबलूलओ डब्ल्यू आई एन ची

प्रोसेस म्हणजे प्रक्रिया क्रुशियल C R U C I A L क्रुशियल म्हणजे अत्यावश्यक किंवा निर्णायक नेगोशिएट N E G O T I A T E नेगोशिएट म्हणजे वाटाघाटी करणे टैक्टफुल T A C T F U L टॅक्टफुल कुशल किंवा संयमी अपोजिशन O -P, P O S I T I O N अपोजिशन म्हणजे विरोधक पक्ष काउंटर सीओयूएन टीईआर काउंटर प्रत्युत्तर देने किन टीईएमआईन टेम्पेशन प्रलोभन आकर्षण ग्रैंड स्टैंड जी आर ए एन डी एस टी एन डी ग्रैंडस्टैंड दिखावा करोमेस्टिक डीओएम ई एस टी आई सी डोमेस्टिक देशांतर्गत ऑडिन्स एयू डी आई एन सीई ऑडिन्स प्रेक्षक किोते बोर्ड अंडर प्रेशर म्हणजे दबावाखाली झुकणे टॅरिफ टी झुकणेर एफ टॅरिफ म्हणजे आयात शुल्क किंवा कर इम्पोज आय एम पी ओ डी -E इम्पोज म्हणजे लादलेले किंवा लागू केलेले एक्सपोर्ट्स e एक्स पी ओ आर एस एक्सपोर्ट्स म्हणजे निर्यात होल्डिंग स्टेडी एच एन जी होल्डिंग डी वाय स्टेडी होल्डिंग स्टेडी म्हणजे स्थिर राहिलेले डेटा डी ए डेटा म्हणजे माहिती किंवा आकडेवारी बॅरेल्स पर डे म्हणजे दररोज तेलाचे माप ए जी ई डी एव्हरेज म्हणजे सरासरी घेतलेले लेव्ही ई व्ही वाय -E लेव्ही म्हणजे कर आकारणी किंवा दंड आकारणी पेनल्टी एल टी -E वाय पेनल्टी म्हणजे दंड फेल्ट एफ टी फेल्ट -E म्हणजे जाणवलेले किंवा अनुभवले ऑटोनॉमी A U T O N O M Y ऑटोनॉमी म्हणजे स्वायत्तता सेफगार्ड S A F E G U A R D सेफगार्ड म्हणजे संरक्षण करने एनर्जी सिक्युरिटी E N E R G Y एनर्जी S E C U R I T Y सिक्युरिटी एनर्जी सिक्युरिटी ऊर्जा सुरक्षितता कॉस्ट बेनिफिट मैट्रिक्स म्हणजे खर्च लाभ सारणी एक्सटेंड

टी आर वाय ट्रेझरी ई सी वाय सेक्रेटरी ट्रेझरी सेक्रेटरी म्हणजे वित्त सचिव एक्सपेक्ट म्हणजे अपेक्षा ठेवणे सपोर्ट पी ओ आर टी सपोर्ट म्हणजे पाठिंबा किंवा मदत डेमोक्रसीज ओ सी आर ए सीआरस डेमोक्रसीस म्हणजे लोकशाही राष्ट्रे

C O N C L U D E कंक्लुड मंजे निष्कर्ष काढ़ ने पूर्ण करने ट्रेड डील T R A D E ट्रेड डीएल डील ट्रेड डील मंजे व्यापार करार स्किलफुली S K I L या F U वाय स्किलफुली मंजे कुशल तैने कीमा कुशल लाने नेविगेट N A V I G A T E नेविगेट मंजे मार्गक्रमण करने कीमा हाथाने पॉइंट्स ऑफ कंटेन्शन म्हणजे मतभेदाचे मुद्दे अरायझन ए आर ई एन अरायझन म्हणजे उद्भवलेले किंवा निर्माण झालेले रिलेशन्स आर ई एल ए टी आय एन एस रिलेशन्स म्हणजे संबंध ट्रेड केअरफुली टी आर ई ए डी ट्रेड सी ए आर ई एफ यू डबल वाय केअरफुली ट्रेड केअरफुली म्हणजे सावधपणे वागणे धन्यवाद